हिमायतनगर येथे गोरक्षकांना मोठा विजय, 12 गोवंशांना मिळाले जीवनदान. नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर पोलीस स्टेशन अंतर्गत एक धक्कादायक घटना समोर आली आहे. काल दिनांक 10 ऑक्टोबर 2025 रोजी तालुक्यातील घारापूर फाट्याजवळ कत्तलीसाठी नेण्यात येणाऱ्या 16 गोवंशांपैकी 12 जनावरांना वाचवण्यात गोरक्षकांना यश मिळवले आहे. मात्र यातील 4 जनावरे दुर्दैवाने जागीच मरण पावली. या घटनेचं सविस्तर वृत्तांत म्हणजे काल हिमायतनगर तालुक्यातील घारापूर फाट्याजवळ गोरक्षकांना मिळालेल्या गुप्त माहितीच्या आधारे त्यांनी याबाबत पोलिसांना माहिती देऊन तातडीने कारवाई केली. कत्तलीसाठी बेकायदेशीररित्या वाहतूक होणाऱ्या 16 गोवंशांना वाहनातून पकडण्यात आले. गोरक्षकांनी कठोर परिश्रम आणि तत्परतेने 12 गोवंशांना मुक्त करून त्यांना जीवनदान दिले. मात्र दुर्दैवाने यातील 4 जनावरे मृत्युमुखी पडली. हिमायतनगर पोलीस ठाण्याच्या हद्दीत पोलिसांनी दाखवलेल्या धाडसाचे स्थानिकांनी कौतुक केले आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल करून तपास सुरू केला आहे. गोवंशांची बेकायदेशीर वाहतूक करणाऱ्या टोळ्यांवर कठोर कारवाई करण्याची मागणी स्थानिकांनी केली आहे. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडाली असून बेकायदेशीर गोवंश वाहतुकीला आळा घालण्यासाठी प्रशासन आणि गोरक्षक यांच्यातील समन्वय किती महत्त्वाचा आहे हे पुन्हा एकदा अधोरेखित झाले आहे.